श्री स्वामी समर्थ. आज आपण गोळी वाटणाची रेसिपी बघणार आहोत. हे जे वाटण आहे ते तुम्ही एकदा बनवून ठेवलं की व्हेज नॉनव्हेज ज्या रस्सा भाज्या असतात त्या 50हून जास्त या भाज्यांची रेसिपी या एकाच वाटणामधून तयार होते. मस्त आहे रेसिपी आणि झटपटसुद्धा होणारी आहे. स्वयंपाकघरामध्ये पटकन असं जर वाटण तयार असेल तर पटकन तुम्ही कोणतीही रेसिपी व्हेज किंवा नॉनव्हेज तयार करू शकताय. यापासून रस्सा भाज्यासुद्धा तयार करू शकताय किंवा मग जी सुकी भाजी असते तीसुद्धा तयार करू शकताय. आता हे जे वाटण आहे ते तुम्ही एकदा बनवून ठेवलं की हे साधारण फ्रीजच्या बाहेर 15 दिवस अजिबातही खराब होत नाही आणि जर हे तुम्ही वाटण फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभर सहज हे टिकून राहतं. आता हे जे वाटण आपण बनवलेलं आहे ते अजिबातही एकसुद्धा थेंब पाण्याचा न वापरता बनवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे मी चिकनची रस्सा भाजी केलेली आहे. चिकनचा रस्सा बनवलेला आहे तो एकदम तरीदार आणि एकदम चविष्ट असा तयार झालेला आहे. मस्त रेसिपी आहे, झटपटसुद्धा होणारी आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery आणि ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असेल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग बघा आपल्याला इथे गोळी वाटण बनवायचं आहे, त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते बघूया. इथे मी घेतलेला आहे मीडियम साईजचा उभा चिरून कांदा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा उभं चिरून घेतलेलं आहे. जर तुम्ही खिसलेलं खोबरं घेतलं तरीसुद्धा चालू शकते. त्यासाठी आपण वापरणार आहोत इथे 7-8 पाकळ्या लसणाच्या, 1 इंच एवढा आलं आणि 1 चमचा तीळ, 1 चमचा डाळवा वापरणार आहोत. तर हे डाळवा आणि तीळ आहे त्यापैकी तुम्ही कोणतंही एक वापरलं तरीसुद्धा जमू शकते. आता हे जे वाटण आहे ते मी थोड्या प्रमाणामध्ये करणार आहे, म्हणून मी एकच कांदा घेतलेला आहे आणि खोबरं देखील तेवढंच घेतलेलं आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये वापरत असाल तर कांदा आणि खोबरं आहे ते जास्त वापरा, म्हणजे जे बाकीचे जे साहित्य आहे ते सुद्धा तुम्हाला थोडं थोडं जास्त वापरावं लागेल. आता हे आपण जे वाटण करणार आहोत ते मी लगेच यूज करणार आहे, म्हणून यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. पण जर तुम्ही हे गोळी वाटण एकदाच बनवून ठेवणार असाल जास्त दिवसासाठी तर त्यामध्ये अजिबातही आपल्याला कोथिंबीर वापरायची नाहीये. आणि यामध्ये जर तुम्हाला कढीपत्ता टाकायचा असेल तरीसुद्धा तो तुम्ही टाकू शकताय. आता हे जे कांदा आहे तो आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे तव्यावरती. त्यासाठी आपल्याला अगोदर कांदा आहे तो तव्यावरती टाकून किंवा मग कढईमध्ये टाकून त्याला मऊ होईपर्यंत अगोदर भाजून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा एवढं तेल टाकायचं आहे आणि त्याला चांगला ब्राऊन किंवा मग गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे किंवा मग भाजून घ्यायचं आहे.
तर मग तुम्ही बघू शकता इथं कांदा आहे तो मस्त असा ब्राऊन होईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. असा जर तुम्ही कांदा भाजून घेतलात व्यवस्थित असा ब्राऊन होईपर्यंत, अजिबातही कच्चा राहू द्यायचा नाही आहे कांद्याला, तर मस्त असं हे वाटण आहे ते जास्त दिवस टिकलं जातं. आता त्याचप्रमाणे आपण हे खोबरं आहे ते सुद्धा भाजून घेणार आहोत. खोबरं भाजताना सुद्धा आपल्याला यामध्ये तेल वापरायचं आहे, जास्त नाही पण थोडं इथं मी तेल टाकलेलं आहे. आता जर तुम्ही खिसलेलं खोबरं वापरत असाल तर त्यामध्ये तेल टाकायचं नाही, असंच आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. चांगलं गोल्डन होईपर्यंत किंवा मग ब्राऊन होईपर्यंत खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं देखील चांगलं भाजलं नाही तर जे वाटण आहे ते लवकर खराब होतं. तर मग तुम्ही इथे बघू शकता मी खोबरंसुद्धा ब्राऊन होईपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि त्यालासुद्धा एका डिशमध्ये काढून ठेवलेलं आहे. आता त्याच तव्यामध्ये आपल्याला जो 1 चमचा डालवा घेतलेला आणि 1 चमचा तीळ घेतलेले ते टाकायचे आहेत आणि त्यांनासुद्धा चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि जो तवा तापलेला आहे त्यामध्येच आपल्याला डालवा आणि तीळ आहे ते भाजून घ्यायचं आहे. थोडंफार भाजल्याच्या नंतर त्यामध्ये लसूण आणि जे आलं घेतलेलं आहे ते टाकायचं आहे आणि आपल्याला चांगलं असं याला भाजून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही इथं बघू शकताय तीळ आणि जो डालवा घेतलेला आपण तो व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम ऑन ठेवलीत तर तीळ आणि जो डालवा आहे तो जास्त भाजला जाईल, म्हणजेच करपून जाईल आणि ते वाटणामध्ये अजिबातही चांगलं लागणार नाही. तर इथे तीळ आणि डालवासुद्धा भाजून घेतलेला आहे आणि जे भाजलेले पदार्थ आहेत ते सर्व आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतरच आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर मग अगोदर सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही यामध्ये कढीपत्ता वापरणार असाल तो सुद्धा तेलामध्ये चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हे जे सर्व साहित्य आहे ते काही वेळाने थंड झालेलं आहे. आता आपण याला मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. आता जे सुके जिन्नस आहेत म्हणजे जे आपण भाजलेले जिन्नस आहेत ते आपल्याला अगोदर मिक्सरमधून वाटायचे आहेत. जर तुम्ही जास्त दिवस टिकवण्यासाठी किंवा मग जास्त दिवस वापरण्यासाठी हे जर वाटण तयार करत असाल तर त्यामध्ये अजिबात आपल्याला कोथिंबीर टाकायची नाहीये. आता जसं वाटण वाटलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्हाला हे वाटण वाटून ठेवायचं आहे. आता मी इथे लगेच वापरणार आहे वाटण, म्हणून मी यामध्ये कोथिंबीर वापरणार आहे आणि त्याला देखील चांगलं बारीक होईपर्यंत वाटून घेणार आहे. पण हे वाटताना आपल्याला अजिबातही पाणी वापरायचं नाहीये, एक सुद्धा थेंब आपल्याला यामध्ये पाण्याचा वापरायचा नाहीये. तर मग तुम्ही बघू शकता इथे हे जे वाटण आहे ते व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे, वाटलं गेलेलं आहे आणि यामध्ये मी अजिबात एक सुद्धा थेंब पाण्याचा वापरलेला नाही आहे. आता यामध्ये तुम्ही या स्टेजला म्हणजे आपण जेव्हा वाटलेलं आहे त्या स्टेजलाच तुम्ही यामध्ये मिरची पावडर किंवा मग तुम्ही जे मसाले वापरत असाल ते सुद्धा टाकू शकताय किंवा मग जेव्हा आपण कांदा भाजतो तेव्हा सुद्धा हे मसाले आहेत जे वापरत असाल ते सुद्धा यामध्ये टाकू शकताय. प्रत्येकाची गोळी वाटण बनवण्याची पद्धत आहे ती वेगवेगळी असते. आता ही जी पद्धत आहे ती माझ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. अगोदर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जेव्हा तुम्ही कांदा वगैरे भाजताय तेव्हासुद्धा त्यामध्ये तुम्ही मसाला टाकून हे जे सर्व वाटण आहे ते वाटू शकताय किंवा मग या पद्धतीने जरी बनवलं तरीसुद्धा अजिबात महिनाभर हे जे वाटण आहे ते खराब होत नाही. तर मग बघू शकता आपण वाटण वाटून ठेवलेलं आहे साईडला. आता आपल्याला त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत आणि जर तुम्ही अशा पद्धतीने बनवलं तर 100% अजिबात जे वाटण आहे ते खराब होणार नाही. तर मी इथं कढई घेतलेली, कढई थोडीशी गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला लगेच आपल्याला जे सुके मसाले आहेत जे तुम्ही घरामध्ये वापरत असाल ते मसाले टाकायचे आहेत. इथे मी आगरी कोळी मसाला 2 चमचे टाकलेला आहे आणि चिकन मसाला टाकलेला आहे आणि जे आपण वाटण वाटून घेतलेलं ते सुद्धा आपल्या यामध्ये लगेच ॲड करायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं नाही आहे जास्त, नाहीतर जे मसाले आहेत ते करपू शकतात आणि त्यामध्ये हे वाटण टाकून आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही असं वाटण आहे ते फ्राय करून घेतलं किंवा मग असं जर ते वाटण तळून गोळा तयार केला तर जी रस्सा भाजी बनवणार आहात त्याला व्यवस्थित अशी तरी येते आणि हे जे वाटण आहे ते अजिबातही खराब होत नाही किंवा मग त्या वाटणामध्ये थोडं देखील पाणी राहिलं असेल ते पूर्णपणे आटलं जातं, तळलं जातं हे वाटण. त्यासाठी आपल्याला हे वाटण आहे ते तळून घ्यायचं आहे. म्हणजे असं केल्याने हे जे वाटण आहे ते चांगलं असं टिकून राहतं. जर तुम्ही फ्रीजच्या बाहेर जरी ठेवलं तरीसुद्धा 15-20 दिवस अजिबातही हे वाटण आहे ते खराब होत नाही. आता हे जे आपण वाटण तळतो तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती लो फ्लेम ठेवायची आहे आणि त्याचा एक गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे गोळी वाटण परतून घ्यायचं आहे किंवा मग त्या तेलामध्ये वाटून घ्यायचं आहे. मस्त असं हे गोळी वाटण तयार झालेलं आहे. आता स्वयंपाकघरामध्ये पटकन जर तुम्हाला कोणती भाजी बनवायची असेल तर हे गोळी वाटण तुम्ही वापरून पटकन रस्सा भाजी एकदम चविष्ट बनवू शकताय. एकदम तरीदार अशी यामधून भाजी तयार होते. चला, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला, अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला, आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.